नमस्कार, B News आपलं स्वागत. मी गायत्री कुलकर्णी. सुरुवातीला एक नजर दिवसभरातील ठळक बातम्यांवर. मत चोरी नव्हे तर काँग्रेसची मती चोरीला. राहुल गांधी लोकांमध्ये संभ्रम निर्माण करतायत, मात्र त्यांच्या हाती भोपळाच येणार. सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांचा टोला. मराठा आणि ओबीसींच्या आरक्षणवादातून सामाजिक ऐक्याची वीण सैल होणं घातक, खासदार शरद पवार यांची भीती. निवडणूक आयोगानं पारदर्शकता आणली नाही तर निवडणूक प्रक्रियेवरचा लोकांचा विश्वास उडेल, खासदार पवार यांचं मत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिनी शासकीय रुग्णालयात जन्मलेल्या Kolhapur जिल्ह्यातील मुलींना खासदार dhananjay mahadik यांच्या वतीनं सोन्याची अंगठी प्रदान. रेशन बचाव समितीच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा. शासनानं रेशनवर आनंदाचा शिधा आणि तेल, डाळ, साखर देण्याची मागणी. आणि श्री अंबाबाई देवीच्या नवरात्रोत्सवाच्या पार्श्वभूमीवर भाविक आणि मंदिराच्या सुरक्षेबाबत पोलिसांकडून मंदिर परिसराची पाहणी. पोलीस अधीक्षकांकडून मंदिर प्रशासनाला विविध सूचना.